जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अंबवडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री संत बाळूमामा यात्रेनिमित्त बाळूमामा केसरी एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे अंबवडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा नक्की पायरा कोण असणार आहे. तसेच मित्रांनो, बकासूर आज नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार ते. तर मित्रांनो, आजच्या आंबवडे मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूर आज रुद्रासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक नऊमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला व रुद्राला आजच्या आंबवडे मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.